निफाड तालुक्यातील खेडले झुंगे येथे किशोर धोकरट याच्यावर जमिनीच्या वादातून प्राणघातक हल्ला झाला होता. या हल्ल्यामध्ये उपचारादरम्यान किशोर धोकरट याचा मृत्यू झाला. संतप्त नातेवाईकांनी आरोपीला अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका घेतली. यावेळी लासलगाव पोलिसांनी नातेवाईकांची समजूत काढत आरोपी ताब्यात घेतला असल्याची माहिती देत वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला.
जे आता नवीन कायदा आलेला आहे त्या कायद्यानुसार तो गुन्हा दाखल झालेला आहे.
एक मिनिट. हा, रोल.
हां, त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे.
एक मिनिट थांब.
बाळू रघुनाथ कोकाटे.
2 मिनिटं थांबा.
एक मिनिट.
व्हिडिओ माझा झालाय.
पूर्ण नाव माहिती का यांना? बाळू जगन्नाथ कोकाटे म्हणताय.
हा, रोल सर. नाही नाही,
अहो, 2 मिनिटं तुम्ही थांबा ना.
Roll sir, roll sir.
जी सकाळपासून तुमची मागणी होती की ज्याच्यातला मेन सूत्रधार आहे त्याला स्वतः मी अटक केलेली आहे आणि अटक लॉकअपमध्ये नवीन कायद्यानुसार त्याला जी कायदेशीर कारवाई करायची आहे ती 100% करणार आहेत. आणि आता तो लॉकअपमध्ये असल्यामुळे आता आपण शांततेत जे जाब जबाब होतील ते व्यवस्थित.
नाव घेतलं. नाव सांगा ना पूर्ण.
बाळू रघुनाथ कोकाटे या माणसाला अटक करण्यात आली, तो लॉकअपमध्ये आहे आणि ती कायदेशीर कारवाई आपण आता नवीन कायदा जो 1 तारखेपासून नवीन कायदा लागू झाले त्यानुसार केलेली आहे. आणि त्यानंतर आता साक्षीदार वगैरे असतील हे आपण ते परफेक्ट त्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये साक्षीदारांचे जबाब होतील, ते फुटता कामा नाही आणि ते कायदेशीर पुढे त्याचा रिझल्ट तुम्हाला मनाच्यापेक्षा चांगला भेटेल, तुम्हाला दिसेल या कमी कालावधीमध्ये फास्ट.
सर, एकूण मारेकरी किती होते आणि का अटक किती जणांना झाली?
किती झाली?
मारेकरी आता तो गुन्हा लासलगावला आहे. मी MIDCचा PI आहे. हां, आपल्या ह्या गावामध्ये तर त्या मारेकरीमध्ये जेवढे तुम्ही नावं लिहिली, मला वाटतं आता हा चौथा आरोपी अटक केलेला आहे आणि बाकीचे काही 1-2 असतील का अजून काही 4-5 असतील ते हां हां हां
2 जण फरार आहेत.
फरारी.
ते त्यांचं सुद्धा नाव निष्पन्न होईल, ते सुद्धा 100% अटक होतील,
गावकऱ्यांना 100% न्याय मिळेल.
100% न्याय मिळेल. आणि
मात्र हल्लेखोराने ज्या कोकाटे नामक व्यक्तीने सुपारी दिली होती त्या व्यक्तीकडून उर्वरित धोकरट कुटुंबियांना धोका असल्याची माहिती मयताच्या नातेवाईक मुलीने दिली.
हा, बोला ताई.
पुष्कर मीनानाथ धोकरट हा माझा भाऊ, मी गायत्री मीनानाथ धोकरट आणि प्रकाश कोकाटे, म्हणजे आमच्या केसमध्ये त्यांचं एक नाव आहे, ॲड आहे. आमच्या तिघांना 26 तारखेला मागच्या महिन्यामध्ये म्हणजेच जून महिन्यामध्ये 26 जूनला आम्हाला भर तलाठी ऑफिसात निमगाव सिन्नर इथं धमकी देण्यात आलेली की तुला तुझ्या भावाला आणि यांना शेतीतून कसं बाहेर काढायचं आणि तुम्हाला इथून कसं संपवायचं हे आम्ही आमच्या पद्धतीने बघू. धमकी देणारे बाळू रघुनाथ कोकाटे, अर्जुन निवृत्ती कानडे, दगू धोकरट माझ्या आत्याचे हजबंड आहे ते, आणि भानुदास बुले या चौघांना तक्रार आम्ही केली होती, कारवाई झालेली नाही.
त्यांच्या विरुद्ध तक्रार केली तशी त्यांच्यावर कारवाई झाली.
नाही.
तहसीलला आम्ही काल नोंद दिलेली आहे की आम्हाला सेफ्टी पाहिजे, पण अजून तिथून पण काही हालचाल झालेली नाही.
यापूर्वीही धोकरट यांचे वडील व बंधू यांचा अपघाती मृत्यू दाखवण्यात आला होता, परंतु तो अपघात नसून खून असल्याची माहितीही या तरुणीने दिली. याबाबत लासलगाव पोलिसांनी मृताच्या नातेवाईकांना मदत केला नसल्याचा आरोपही करण्यात आला असून झालेल्या तीनही मृत्यूंची ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी चौकशी करून धोकरट कुटुंबातील महिलांना न्याय द्यावा, तसेच आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली आहे. ग्रामीण भागातील शेतीच्या वादातून घडणाऱ्या घटना या नित्याच्याच झाल्या असल्या तरीही अशा पद्धतीने कट कारस्थान करून जीवघेणे हल्ले करणाऱ्या आरोपीला पोलीस प्रशासनाने पाठीशी घालू नये अशी मागणीही खेडले झुंगे ग्रामस्थांनी केली आहे.
सगळं करू, पण तुम्हाला आम्ही एक करा, या कुटुंबावर झालेला अन्याय
आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आणि परत जर बाळ्या गावात दिसला तर धोकरट लोकांच्या एका बी केसाचे पोर धक्का लागता कामा नाही. तुम्हाला आता सांगत, परत माणसाने सांगितलं नाही. धोकरटांवर अजिबात अत्याचार करायचा नाही.
ते नंतर त्यांना सांगत होते, ते बघ तुम्ही यांच्या कुटुंबाचं अशी परिस्थिती की एकही माणूस यांचा जिवंत नाही आणि अतिशय अल्प वयामध्ये त्यांचं हे झाले. ह्या पूर्वी तुम्हाला किती वयाच्या दिसत्या याच्यातून सगळ्या लहान, आणि हे कुटुंब संपवायला जबाबदार तो जबाबदारी त्याची जमिनी आमक्या फलाण्या बिस्ताने हे करून साहेब आणि एवढं हे करा.
आमच्या पूर्ण खानदानाची माणसं संपवली.
माझा एकच भाऊ
उरलेला ना, त्याच्यावर
एकच त्याच्या वय आहे, त्याच्यावर हल्ला होणार होता.
हे उगाच गावातल्या लोकांकडनं कळाले म्हणून तुमच्या कानापर्यंत आलेले.
आमच्या वेळेस नव्हती साथ, पण नानांच्या वेळेस आहे आम्ही.
तुम्ही एवढं हे करा, फक्त या कुटुंबाला साथ द्या.
तुमच्या शब्दाच्या पलीकडे तुम्ही सांगा तसंच या, तुम्ही निवांत या, सर्व गोष्टी करू आपण.
सगळं
याच्यात बदल नाही झाला पाहिजे, काहीच बदल नाही झाला पाहिजे.
बदल नाही,
आम्ही सकाळचं जाऊन आम्हाला एवढा एवढा सुद्धा न्याय मिळाला नाही.
सगळे हे करा, तुम्हाला सांगतो या दोन चार कुटुंब संपवलेले त्यांनी,
न्याय मिळाला नाही आम्हाला. आम्हाला काहीच न्याय मिळाला नाही आम्हाला.
इथले दोन चार कुटुंब, एक रुपयाचं कुटुंब संपले.
65 वर्षाचा डंगरा झाला म्हणून तिथून त्याला इथं काढून देतात, त्याच्या घालायला का ते लोकं मारायला, दिवसा घात करायला लोकांचा चौकात लोक कापायला काढून देतात काही
लोक कापितो.
तुम्हाला
थांबा ना, एक मिनिट.
जसं माझ्या मुलाला मारलं तसं त्याच्या मुलाला पण फाशी द्या.
मम्मी इकडे
तुम्ही हा न्याय मिळवलाच पाहिजे. माझा
FIR रात्री का बदलवली? रात्री 3 वाजता FIR का बदलवली?
यांच्या हातात, यांच्या ते यांच्याकडे या साहेब, हे साहेब आपले
काय काम होतं? सिन्नर पोलीस स्टेशनला
साहेब, काल आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. सिन्नर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मी स्वतः गेली कंप्लेंट द्यायला. हा माझा 16 वर्षाचा मुलगा, आम्ही माझ्या
बदलवली 3 वाजता.
माझा नंबर त्याच्याकडे ठेवा.
आमच्या 6 मुली, आम्ही दोघी जावा जाऊ.
जबाबदारी माझ्याकडे.
चालेल, चालेल.
काका, ही माझी आई आहे.
जबाबदारी घ्या. तुमच्याकडे विनंती करतो, या कुटुंबाला न्याय द्या.
आम्ही रोजही कामाला जातो, हा माणूस आम्हाला अडवतो, आम्हाला धमक्या देतो, कशासाठी?
या कमी वयात विधवा झालेला बाय आणि त्याच्यामुळे झालेलं आहे.
त्याला काही केलं ना, त्याला जबाबदार तुम्ही राहायचं, तुम्ही सह्या करून द्यायच्या धडधडीत आम्हाला.
काल आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आमची कंप्लेंट घेतली नाही.
का नाही घेतली नाही?
निफाड तालुक्यातील खेडले झुंगे येथे जमिनीच्या वादातून तब्बल 3हून अधिक हत्या झाल्याची माहिती या तरुणीने दिली आहे.
नमस्कार, माझं नाव गायत्री मीनानाथ धोकरट, मी राहणार सोमठाणे. माझ्या चुलत्यांसोबत 1 तारखेला एक घटना झालेली होती. त्यांना मारण्यात आलं होतं, सुपारीतून त्यांचे काम करण्यात आलं होतं. त्यांचा 4 तारखेला मृत्यू झालेला आहे. बाळू रघुनाथ कोकाटे यांनी ही सुपारी दिली होती. संशय त्यांचे नाव 8 लोक आहेत ते ज्यांनी हे सगळं केलेलं आहे. त्याच्यामध्ये 4 जण पकडल्या गेलेले आहे. बाळू रघुनाथ कोकाटे आता पोलिसांच्या ताब्यात आहे, पण बाकीचे 3-4 जण फरार आहे, अजून काही ते भेटलेले नाही. धमकी मला म्हणजे माझं नाव गायत्री मीनानाथ धोकरट, माझा भाऊ पुष्कर मीनानाथ धोकरट, माझे चुलते किशोर धोकरट आणि कोकाटेंचे भाऊ आहे लहाने प्रकाश धोकरट, त्यांना अशा आमच्या 4 लोकांना धमकी मिळालेली आहे की तुम्हाला जीवे मारण्याची धमकीला आमच्या शेतजमिनीचे वाद आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही शेती आमच्या नावावर करा, नाही तर आम्ही तुम्हाला जीवे मारू. हे असल्या गोष्टी त्यांनी 26 तारखेला मागच्या महिन्यात जून महिन्यात केलेल्या. सरकारी ऑफिसमध्ये त्यांनी आम्हाला ही धमकी दिलेली. त्याच्यानंतर लगेच 1 तारखेला माझ्या चुलत्यांसंग हे झालं. माझे चुलते तर वारले, पण आता आमच्या तिघा जणांना जीवाची भीती आहे. आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पण व्यवस्थित मिळत नाही आहे, आम्हाला पोलीस साथ देत नाही. आम्ही कंप्लेंट केल्यानंतर 1 तासामध्ये बाळू रघुनाथ कोकाटे सुटून बाहेर आला. त्याचं नाव कमी, परस्पर नाव कमी करण्यात आलं पोलिसांकडून. पोलीस कोणत्याही प्रकारचा दबाव तयार करत नाही. SP ऑफिसमधून पण आम्हाला मदत मिळत नाही आहे. पालकमंत्री, गृहमंत्र्यांपर्यंत आम्हाला पोहोचू दिल्या जात नाही. आम्हाला अशा याच्यामध्ये काय करू काहीही कळत नाही आहे. एकच रस्ता आहे आमच्याकडे, एकतर तो आम्हाला मारून टाकेल, नाही तर आम्हाला आमच्या शेतीत जबरदस्ती त्याच्या हातामध्ये द्यावं लागेल, कारण की आमच्या घरामध्ये करणारं कोणी नाही. 2021मध्ये त्यांनी माझे वडील मारले, 2014मध्ये माझे काका मारले, 2021मध्येच माझे बाबा पण वारले. एकच महिन्याच्या अंतरावर दोघांचे ॲक्सिडेंट होऊन दोघं पण वारले. ॲक्सिडेंटची चौकशी केली दाडीवाल हॉस्पिटलला, तर तिथे जाऊन कळालं की तो ॲक्सिडेंट नव्हताच, त्यांच्या डोक्यामध्ये धारधार वस्तूने मारलं गेलं होतं. PM झालेलं नाही, पोलीस स्टेशनला कंप्लेंट झाली नाही, पोलीस आमची मदत कोणत्याही प्रकारात करत नाही. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे जे I witness आहे त्यांना पण पोलीस प्रोटेक्शन मिळत नाही. ज्याने हा गुन्हा केला होता त्याला, त्याच्या घराला, त्याच्या पूर्ण गल्लीला पोलीस प्रोटेक्शन मिळालेलं होतं. तो पोलीस प्रोटेक्शनच्या आतमध्ये, आणि आम्हाला धोका असून सुद्धा आम्हाला पोलीस मदत करत नाही, कोणत्याही प्रकारची मदत होत नाही. गाव खूप पिसाळलेलं होतं. कमीत कमी गावातले 7 लोक याने मारलेले.
आमच्या घरातले 4 आणि बाकीचे 3. पण जे 3 लोकांची जी फॅमिली आहे ते खूप गरीब घरातले, म्हणून ते कोणीही वरती यायला तयार नाही, बोलायला तयार नाही, कारण की त्यांच्या घरात छोटे छोटे मुलं आहे. बायका काय करणार आहे, बाया करताय तेव्हा त्यांचे मुलं खाताय, त्याच्यामुळं काही करता येऊ नाही राहिलं. आमची मदत कोणीही करत नाही. मी तुम्हाला दोन हात जोडून बोलते की तुम्ही तरी आमची मदत करा. पब्लिक मदत करेल तर कदाचित आम्हाला न्याय मिळून जाईल. Thank you.
Star 24 fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.